ये आपल्या गावाचं गावकरी बसेला जरा आपल्याला तर माहीतच ना काय काय साडेपाडी लागत आहे. नमस्कार मित्रांनो, तर हॅप्पी होली सगळ्यांना आणि माझे भाऊ बहिणांना पण हॅप्पी होली. तर आज आपण इकडे होली पेटवणार आहे, तर आपले बघूया की केवढी तिकडे मजा आहे ती आणि कशी आमच्या इकडे थंडा वगैरे वाटतात आणि काय कसं होतंय इकडे, कसे नाचतात आम्ही ते करू आणि कसे प्रमाणे तिकडे होली पेटवली जाते ते पण आपण बघू. तर चला लवकर होलीकडे जाऊया. चला आम्ही आला हा होलीशी नाही ना का आम्ही होली बनवेल ती कशी ये अख नाही अशी आमची होली बनवून रेडी झाले आहे ना. ये ना सगळी नाचाची वगैरे सोय आम्ही केली सगळी मस्त कोडीक मजा करू ते आम्ही दाखवू तुम्हाला. <laughs> ना ना आता होली पेटवायची तर लगेच चाल हा तयारी चालू झाली. आता वाजले नऊ, आता वाजले ते ना ई आता ते होलीचे बोर पेटीला होली लागते लाग ना नांगू आता. ना आता लावली होली आग, आता नांगू कोडीक मजा राहती. ना आता ई नगा होली पेटली.
अ, गी- गिनपळायचं काय ना? तो चोर पडला रे, तो धाव, अरे धाव, अरे धाव, तो पडला, अरे धाव ना. तो त्याच्यातला आपले होलीचे आता चेंबीचा बांबू ठेवत तो घेऊन पडला. त्याची मारी पाठी लागलो होतो पण नाही पोटाला ना फार पडला. आता आपले हो नांगवत आहे नाही हे ना का ढोल हा तर साऊंड हा डीजे ना एवढी पब्लिक जमेला ह्या ना. मग नांग नांगू अजून कोडीक रांग असेल नाही ना. होली फार मजा आहे आमच्या का नाही तर. तशी आमच्या काय होळी पेटवले आहे. आता सगळी बाय पडा ना फेराई करा आल्या हा. आता नांगू ना ही ना का आपले होलीचे फेरी करत. ही परंपरा आहे फार कशी चालेल. आता इकडे पूजा चालली आहे आणि हे सगळे गावातले लोक फिरत आहात. तर अशी आमच्या इकडं फार मजा आहे. तुम्हाला दाखवू अजून याच्या पुढे ना. मित्रांनो, तुम्हाला आधी अगोदरच सांगून ठेवा, काही व्हिडिओ थोडा पण आवडला ना तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा ना. अजून पुढे याचे किती मजा आहे ते दाखवतो तुम्हाला.
चप्पल काढू. होत ना बच्चा, होत ना लाईट ना कशी.
तर गावची सगळी लोक आपले आपापले पोरांना घेऊन फिरता होलीचे भरशीर. ही परंपरा कशी चालत आलेली आहे आपल्या गेलं तिथे माहीत आहे. तर आपले हूँ मारेल ना चाऊल घेऊन ना चालू आपले हूँ एकदा होलीचे बोरशीर फिरू गाडीवर. तर यो ना का हे याचं नाव काय रे? राजू, गोलू, गोलू. यो गोलू पण हारे हारे फिरे. चल गोलू ना, फार मजा आहे. ते ना कोळीक लोक फिरायला आले हा. तर तो पहिला होता तो गोलू ना, यो एक पुढे धावत जाय तो सोनू, दोघं नाही आपली एक फेरी होऊन ना. आता दुसरी फेरी तर तसंच फिरून ना ताई आपली तिसरी फेरी पण पूर्ण झाली ना. आता बघू ना यो पुढे जायचं आमच्या गोलू मनस्वी ना दादा ना आम्ही त्यांच्या मागे मागे फिरतो नारळ घेऊन ना मी पण. तुम्ही तर फिरलं होस ना, मी आलो. ही चौथी फेरी पूर्ण ना. आता सात फेऱ्या पूर्ण करायच्या घरात तर नागू. तर आमचे पूर्ण सात फेऱ्या झाल्या आणि आता टाकून नारळ आपण पण आपल्या हात होलीत. पहिला पैसे टाकू, नारळ टाकू होलीत. अरे ना गेला त्याच्यात होलीत गेला. हा तर याच्यात आपल्या तर आपल्या पाया पडू. तर तर मित्रांनो आपला पाया पडून सगळा झाला आहे. आता नांगू लोकांकडे फिरत ते ना नंतर नाचायची कोडीक मजा र. आणि कोणता कोणता काय काय आपल्या इथं खा मिळलं काय कोणाला काय थंडा वगैरे देत ते नांगू ना. मग आपली नाचायची मजा धूम नाचू. व्हिडिओला स्किप करता नको, आपले फार नाचू ना. आम्ही कोडक नाचू ते तुम्ही तुम्हाला दाखवू. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवजास. तर चला थोड्या वेळात नंतर मिळू. तर सगळीला यो च सिंग चना सिंग चना द्यायचा ना
हवा आली वर.
यो ना सगळीला भरून भरून
ए थांब थांब, बोलला थांब.
सरबत <laughs> तुझ्या मागे जायचं सांगस का नाही?
हा, असं आता घे. आता घे.
ये सरबतवाला सरबत वाटत हा ना सगळीला सरबत. हा यो एकदम ए सबस्क्राईब केला ना माझ्या चॅनलला? हा यार केला केला. तर आपले नांगू अजून याच्या पुढे होलीची कोडीक मजा. आपल्या गावात यौंदात लगीन होतील तर त्याचा जोडा फिरवत आहे ना. आपले यो सरबत पिऊ ना यो ना यो काय रे यो चन वाटत हिंड चन वाट आहे. तर ही उंदाचा ये वर्षाची नवरा नवरी दोन पोरा लगीन हारे हिंडा ना नवरा नवरी ये आपले आपले फार मजा करू.
एक ग्राम ताडी ना पाच भांडं दारू दिले, त्याच्यात ताडी ना आणि थंड आणलं. त्या ते बायकाला नेऊन दे तुझ्या ना ना बाबा हा, तर बस हिला काय ते लिहून ठेवा पेपर.
तर तुम्हाला याचा नागा मिळला. तो काका सांगत होता काय म्हणजे ती आता नवीन लग लगीन होते ती म्हणजे ते नवरीच्या इथे घरा करेल ना, तर आता आपल्या गावकरीचा कायदा दिला, ते ते म्हणजे काय काय दिला ते सांगत होता काका साडून काय. अरे ते काही सांगत त्या म्हणजे काय काय दोन बाटल्या गावकरीच्या दिला त्या ताडीना त्या त्या कायदा दिला असा ना लग्नाचा कायदा नाही यो यायला ना ना माहितीच नाही फोटो पाडायची असा खालतशी धर काय खालची. हा पण आता आता जी न आता जी न नवीन ट्रेंड आहे सांगतो, स्टाईल आहे सांग, असं काय असं पण फोटो पाडत ना आपल्याला माहितीच रे. पण म्हणजे एक डायलॉग मारायचा ना ही ही सगळी आमच्या घरची इकडं बिशी बसेला ना अशी गावाची सगळी. हा म्हणजे अशी दाखी घर गावाची ते बेसू ते हारी घरची तशी. तर जे काही ओढी आमच्या गावात पब्लिक अजून तर बी साईडला आहे होती, अंधेरा दिसे नाही, ओढी लाईटिंग फुल लावेल नाही. नाही ही लाईट चमकाई डीजेची लाईट ना हमेराचे फार नाचू ही तुम्हाला नागा पडेल ना. नागायासाठी यो व्हिडिओला कंटिन्यू चालू ठेवा. काय रे बरोबर का नाही?
बरोबर आहे भाऊ. भावांनो सपोर्ट करा, सपोर्ट खूप द्या.
हा हा यो बघ आपल्याला सपोर्ट करा, कारण की आपण नवीनच आपला चॅनल आहे.
तू बरोबर आहे.
हा अजून एकदा परत तुम्हाला सांगतो, काही व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीनच असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की माझा चॅनलच नवीन आहे. तर तुम्ही कुठून अगोदरचे असतील म्हणजे पुराणे माझे सबस्क्रायबर असतील, मीच नवीन आहे ना, तर तुम्ही असं कन्फ्यूज नका एकदा आदिवासी बोल एकदा मराठी बोल, तर ती काय आपल्या आदिवासी मराठी सा मिक्स चालून जायते काय रे. आपले जो आदिवासी भाऊ तर आपल्याला समजून घेईन सगळं ना. याच्या नंतरची मजा तुम्हाला दाखवू अजून. तर चला अजून जरा मंगा मिळू ना. चला आता अशी मजा स्टार्ट. तर ही लाइटिंग दिसे ना डीजेची, तर पोरा नाचायला आता सुरुवात करायची, नाचत होती पण आता जरा मी जरा लेट झाला ना. ये ये नारियल काढला प्रसाद करायसाठी, ये नारियल टाकत ती लोक नाची मजा. चला नागू मजा पुढेची. तर हा बघा स्टार्टिंग केलाय ह्याने लहान बाबूने.
नाही आपले याची डीजेची जरा सेटिंग करत आहे, तर बंद पडलाय.
बाय. हॅपी होली.
नाही वाला कलर लावाया काय सांगू मला हो अख्खा हॅपी होलीचा लाल कॉल होली केली आहे माझी हो. तर तुम्हाला दाखव मी यो नागा कसा करून ठेवला मला हो. तर भावानो हॅपी होली. कोण गेला रे ये? अरे लवकर करा ना, ती आम्ही नाचायचे ना, तुम्ही लोक जोडत नाही ना. केलाय डीजे आपल्या चालू हॅलो हॅलो. नाही पोयरे आहे ना, ही बारीक पोरा नाचा सुरुवात. नाही बारीक पोराची मजा. तर जरा फास्ट करा रे डीजे. नाही तर आता बारीक पोरा स्टार्टिंग मग बारीक पोरापाशी माहित ना कोटपर राहत. आता पहिला बारीक पोरा स्टार्ट करा नाचा, मगा मोठी नाचात. तर तसाच बायका तर सांगता नाहीत नाचेल का नाही, पण आपले आपले बंडे तर माहित ना कोडक नाचत, तर आपले नाचू. यो आपला जिगू दादा. तर ही मजा पोराची. तर जरा गडीभर व्हिडिओ थांबू ना, जास्ती पब्लिक नाचल्यावर तुम्हाला दाखवे नाही सांगतील काय म्हणजे काय मजा होणार इथं गाण्यामध्ये नाही. यो आमच्या तारपावाला. तर चला नंतर जरा थोड्या वेळात नंतर मिळू. नाही बारीक पोरा नाचायला लागली. हा तर ही आपली गँग आली. होलीचे पैसे काढा आपले, म्हणजे जे टाकत ना ते पैसे काढा. ये एवढा पाच जण, पाच जण कोडक मिळून कोडक पैसे काढतील. कोडक काढते सांगा लवकर. तीस रुपये ओढच बस. चाळीस रुपये ना, तर चाळीस रुपयाचे मला पंधरा रुपये दिजास कोडक. हा, नाही तर मला काढून पण नाही दे त्याची मी ना. नक्की जाऊ काय पंधरा रुपये तरी मला. हा चला तर काढा तर तुम्ही नांगोबर नाही काढ काढात काय नांगू ना तुम्हाला नाही. ह्यान टाकला आहे लयच्या मग नांगूबर काढा का नाही नक्कीच. हिन काढलं पैसे गवसून काढलं. कोडक रे गवसला?
दोन ना
चार रुपये काय? चल चार रुपये ते हिन जमवला. हा नांगू चला तर काढा घ्या. नक्कीच हो मला अर्धा भाग पाहिजे. देतील ना रे अर्धा भाग? हा हा अर्धा भाग द्यायला आहे. चल आपला तर काम जुगला आहे ना. ये आपल्या गावाचं गावकरी बसेला जरा आपल्याला तर माहितच ना काय काय ताडेपाडी लागत आहे. तर तुम्ही नांगल्या वीस कोडीक मजा होती आज, अशी फार मजा आम्ही केली ना. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भावांना तुम्हाला एकदा परत सगळ्यांना हॅपी होली.